सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिकासारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक पहिला, त्यामध्ये आपण आजपर्यंत 5 समासांचा अभ्यास केला. आज आपण समास सहावा, त्याचं नाव आहे श्रोतेजन स्तवन. श्रोतेजन स्तवन याचा आपण आज अभ्यास करणार आहोत. परमार्थाची वाटचाल करताना, अध्यात्मशास्त्राचा अभ्यास करताना साधकाजवळ जिद्द, चिकाटी, जिज्ञासा आणि मुख्य म्हणजे आवड आणि सातत्य असणे अत्यावश्यक आहे. आपल्याजवळ या गोष्टी आहेत याचा मला आनंद आहे, कारण वक्ता कितीही ज्ञानी, परमज्ञानी असला तरी श्रोत्यांशिवाय त्याच्या ज्ञानाला काडीचीही किंमत नाही. माऊली ज्ञानेश्वर महाराजसुद्धा भावार्थ दीपिका म्हणजे ज्ञानेश्वरीतून सांगतात, वक्ता तो वक्ताची नोहे श्रोते विण, म्हणजे श्रोत्यांशिवाय वक्त्याला शोभा नाही, हेच खरे. आणि म्हणूनच श्री समर्थ दासबोधाच्या पहिल्या दशकातील सहाव्या समासातून श्रोतेजन स्तवन करीत आहेत. एखादा थोर ग्रंथकार जेव्हा ग्रंथ लिहिण्यासाठी प्रवृत्त होतो तेव्हा त्याच्या नजरेसमोर पुढील 4 गोष्टी असतात. ग्रंथामध्ये आपल्याला काय सांगायचे आहे, ते का सांगायचे आहे, जे सांगायचे आहे ते कशा पद्धतीने सांगायचे आहे आणि महत्त्वाचे म्हणजे ते कोणाला सांगायचे आहे. समर्थांनी भक्तिमार्ग सांगण्यासाठी आणि अनन्य भक्ती केल्याने ईश्वराची खात्रीपूर्वक प्राप्ती होते हे सांगण्यासाठी श्रीमद दासबोध ग्रंथ लिहिला.
सामान्य माणसाचे देखील अज्ञान नष्ट होऊन त्याला ज्ञान प्राप्त व्हावे आणि त्या ज्ञानाने त्याने आपल्या जीवनात खरे समाधान, आत्मसुख, परमानंद भोगावा यासाठी दासबोध ग्रंथ लिहिला. दासबोध म्हणजे दासाला झालेला बोध. दासबोधाची अशी व्याख्या आहे, दासाला झालेला बोध तो दासबोध, अर्थात ज्ञान. बोध म्हणजे ज्ञान. प्रभू श्री रामचंद्र हे समर्थांचे सद्गुरू होते. श्रीरामांकडून त्यांना जे आत्मज्ञान झाले तो दासबोध. नंतर श्री सद्गुरूंच्या म्हणजे रामचंद्रांच्या आदेशावरून त्यांनी ते ज्ञान ग्रंथरूपाने जगाला सांगितले. म्हणून दासाने केलेला बोध, दासाने सांगितलेले आत्मज्ञान, दासाने केलेला उपदेश म्हणजे दासबोध असे आपल्याला दासबोध या शब्दाचे अर्थ सांगता येतील. ज्याला भगवंताचे ज्ञान प्राप्त करून घ्यावयाचे आहे त्याला स्पष्ट आणि निश्चित मार्ग दाखवण्यासाठी श्री समर्थांनी दासबोध ग्रंथ लिहिला. अज्ञानी, दीन आणि दुःखी प्रापंचिकांसाठीच, सांसारिकांसाठी दासबोधाचा अवतार आहे. पण ग्रंथ एकदा का लिहून झाला की मग तो कोणीही वाचू शकतो, कोणालाही त्याचे ज्ञान होऊ शकते. आपल्या ग्रंथांच्या वाचकांमध्ये अडाण्यापासून विद्वानांपर्यंत, प्रापंचिकांपासून संत महंतांपर्यंत, ज्ञानी लोकांपासून योगी लोकांपर्यंत, बद्धापासून सिद्धापर्यंत, त्याचप्रमाणे सैनिकांपासून मुत्सद्यांपर्यंत सर्व प्रकारची माणसे असणार याची जाणीव श्री समर्थांना होती. शिवाय आपण जगाला शिकवतो आहोत, ज्ञान देत आहोत ही त्यांची भूमिकाच नसल्याकारणाने त्यांनी वाचकांना, श्रोत्यांनाच परमात्माचे स्वरूप समजून वंदन केले आहे. ब्रह्मज्ञानी महामानवांच्या रांगेत अत्यंत सन्मानपूर्वक बसणाऱ्या श्री समर्थांना अशा प्रकारची लीनता, नम्रता शोभून दिसते.
प्रपंच आणि परमार्थ किंवा व्यवहार आणि आत्मज्ञान हे परस्पर विरोधी आहेत अशी आपल्या सर्वांची कल्पना आहे. पण समर्थांच्या मते ती भ्रामक कल्पना आहे. समर्थांना ही गोष्ट मान्य नाही. अध्यात्माची व्यावहारिक वास्तवाशी जोड घालण्याचे धोरण दासबोधामध्ये पदोपदी नजरेत भरते. म्हणून त्यांचा प्रतिपाद्य विषय मांडण्याची ढब, पद्धत अगदी सरळ, सोपी, स्पष्ट आणि विवेकावर भर देणारी आहे. या ग्रंथाचे वाचन करताना किंवा श्रवण करताना समर्थांच्या स्वतंत्र प्रज्ञेचे, बुद्धिमत्तेचे आणि विचारशक्तीचे कौतुक वाटते. श्री ज्ञानेश्वरी आणि श्री एकनाथी भागवत हे दोन अतिशय उत्तम ग्रंथ लोकांपुढे, समाजापुढे असतानासुद्धा समर्थांच्या दासबोधाला सुद्धा तितकीच मान्यता मिळाली आणि ती आजपर्यंत टिकून आहे. यातच या ग्रंथाचे अपूर्व वैशिष्ट्य साठवले आहे. समर्थांचा दासबोध ग्रंथ ऐकण्यासाठी श्रेष्ठ दर्जाचे भक्त, ज्ञानी, संत, सज्जन, विरक्त, योगी, गुणसंपन्न आणि सत्यवादी श्रोते बसले आहेत. म्हणून समर्थ म्हणतात, मी या सर्वांना वंदन करतो. या प्रत्येकाचा अधिकार काय आहे? जे श्रोते बसलेले आहेत ते अधिकारी आहेत, परमार्थातले अधिकारी आहेत. त्यांचा अधिकार काय आहे ते सांगताना स्वामीजी म्हणतात, एक जण सत्वगुणाचा समुद्र तर दुसरा विलक्षण बुद्धिमान आहे, तिसरा शब्दरत्नांची जणू काही खाणच आहे, कारण त्याच्याजवळ शब्दांचे अलौकिक आणि अपार भांडार आहे. जो वक्ता आहे त्याने बोलताना कोणत्या भूमिकेतून बोलायचं आहे ते स्पष्ट करतात. श्रोता हा वक्त्यापेक्षा नेहमी श्रेष्ठ आहे, कारण आपण ऐकलं आत्ता, श्रोत्याशिवाय वक्त्याला किंमत नाही. किती ज्ञानी असेल, ब्रह्मज्ञानी असेल, पण त्याचं ज्ञान श्रोत्यांपर्यंत पोचलं तर त्याच्या ज्ञानाला किंमत आहे.
समर्थ पुढे म्हणतात, कोणी असे रसिक आहेत या श्रोत्यांमध्ये की वक्त्याच्या प्रत्येक शब्दातून पाझरणाऱ्या अर्थरूपी अमृताचा ते रसास्वाद घेतात. म्हणजे वक्त्याच्या मनात काय आहे, तो काय बोलणार आहे हे त्या श्रोत्यांना अगोदरच कळते. तर काही विद्वान असे आहेत की ते वेळ पडल्यास कोणत्याही विषयावर उत्तम प्रकारे वक्तृत्व करू शकतात. असं नाही समजायचं की श्रोते आपल्यापेक्षा हीन आहेत, निम्न दर्जाचे आहेत. श्रोत्यांचा दर्जा सांगतात, श्रोते किती अधिकारी असतात ते सांगतात. पुढे सांगतात की असे निश्चयी पंडित काही जण आहेत की ते आपल्या मनातील कोणत्याही शंकेचे निरसन करू शकतात. काहींची धारणाशक्ती अशी अपार आहे की हे प्रत्यक्ष ईश्वराचेच अवतार आहेत. कारण ते जेव्हा ऐकायला बसतात तेव्हा जणू प्रत्यक्ष देवच त्यांच्या रूपाने उपस्थित आहेत असेच वाटते. ज्ञानेश्वरीमध्ये माऊलींनी श्रोत्यांचं अनेक प्रकारे वर्णन केलेलं आहे, त्यांचा अधिकार वर्णन केलेला आहे. या दासबोधामध्ये आता स्वामीजी श्रोत्यांचं वर्णन करतात, त्यांची स्तुती करतात. असे श्रोते समोर बसलेले पाहिल्यानंतर समर्थ सांगतात, असे वाटते की मूर्तिमंत शांती असलेली आणि सत्वगुणांनी भरलेली ऋषी मंडळी सभेला आली असून त्यांच्यामुळेच सभा शोभून दिसते. अशा श्रोत्यांच्या अंतःकरणात वेदांचा खरा अर्थ अगदी सहजपणे वावरतो. म्हणजे तेच वेदांचा खरा अर्थ जाणतात. त्यांच्या जिभेवर जणू सरस्वतीच खेळत असते. काव्य, नाटक, कथा इत्यादी साहित्य प्रकारांवर ते बोलू लागले म्हणजे असे वाटते की देवांचे गुरु बृहस्पती महाराजच साक्षात बोलत आहेत. समर्थ पुढे सांगतात की काही श्रोते अग्निप्रमाणे पवित्र आहेत, तर काही जणू काही सूर्यासारखे तेजस्वी असून त्यांच्यातून स्फूर्तिरूप किरणे सतत सर्वत्र बाहेर पडत आहेत.
काही श्रोते असे आत्मनिष्ठ आहेत, ब्रह्मनिष्ठ आहेत की ते आत्मरूपात म्हणजे आत्मानंदात निमग्न असल्याने त्यांना सृष्टीचेही भान नाही. काही श्रोते अखंड सावधान आहेत. सावधानतेची व्याख्या आहे का? काही त्रिकालज्ञानी आहेत आणि काही आत्मज्ञानी असून ते निरंतर निरभिमानी असतात. त्यांना कुठल्याही प्रकारचा अभिमान नसतो. ज्यांच्या नजरेखालून गेली नाही अशी या जगात एकही वस्तू नाही, असे काही सर्वज्ञ श्रोतेसुद्धा आहेत. दृश्य आकार घेतलेल्या यच्चयावत वस्तू त्यांनी आपल्या मनाने पाहिलेल्या असतात. त्यांनी मनाने सर्व काही जाणून घेतलेले असते. जो सर्व काही जाणतो, ज्याला सर्व प्रकारचं ज्ञान आहे, त्याला म्हणतात सर्वज्ञ. असे सर्वज्ञ श्रोते माझ्यासमोर बसलेले आहेत. समर्थ सांगतात, बोलण्यासाठी जे जे काही आठवावे, वक्त्याने बोलण्याकरता जे जे काही आठवावे ते श्रोत्यांना वक्त्याने बोलण्यापूर्वीच ज्ञात म्हणजे माहीत असते. अर्थात वक्ता कोणत्या विषयावर बोलणार आहे, काय बोलणार आहे, ही गोष्ट ते अगोदरच यथायोग्य जाणतात. म्हणून श्रोत्यासमोर वक्त्याने शहाणपणाचा आव आणून नवीन बोलतो असे कधीच समजू नये. असे आहे श्रोत्यांचा दर्जा, श्रोत्यांचा अधिकार एवढा आहे. तर मग दासबोध ग्रंथ का सांगितला असा प्रश्न पडू शकतो. या प्रश्नाचे समर्पक उत्तर देताना समर्थ सांगतात की काही भाग्यवान पुरुष गुणग्राहक असल्यामुळे ते जे समोर येईल त्याचा अवहेर न करता त्यातील उत्तमातले उत्तम ग्रहण करतात, म्हणजे आत्मसात करतात. प्रत्येकातील गुणांचे सेवन करतात. ज्याला समोरच्या व्यक्तीमध्ये गुणच दिसतात, समोरच्या व्यक्तीमधले जो गुण घेतो त्याला गुणग्राहक म्हणतात. आणि म्हणून प्रत्येकाच्या गुणांचे श्रोते सेवन करतात. म्हणून स्वामीजी म्हणतात, मी आता अगदी मोकळेपणाने हा ग्रंथ तुम्हाला सांगत आहे.
ऐश्वर्य संपन्न श्रीमंत माणसे नेहमी उत्तमोत्तम पक्वान्ने सेवन करीत असतात. निरंतर त्यांच्याकडे काही कमी नसते. भरपूर ऐश्वर्य आहे, भरपूर संपत्ती आहे, त्यामुळे ते रोज असं म्हटलं तरी चालेल उत्तमोत्तम पक्वान्ने सेवन करीत असतात. पण कधीकधी तोंडाची चव पालटण्यासाठी किंवा त्या पक्वान्नाची चव टिकून राहावी म्हणून ते मधून मधून साधे अन्न वरण भातासारखे खातात. त्याप्रमाणे नेहमी संस्कृत वेद साहित्याचा अभ्यास करणाऱ्यांनी माझा हा मराठी ग्रंथ केवळ रुचीपालट होण्याकरता वाचावा, त्याचे श्रवण करावे. भगवंताची यथासांग पूजा करणे कठीण आहे हे खरे आहे, तरीसुद्धा प्रत्येकजण आपल्या शक्तीप्रमाणे आणि मनापासून श्रद्धेने त्याची पूजा करतोच की नाही? त्याची पूजा करणे कठीण आहे, भगवंताची पूजा करणे कठीण आहे, म्हणून ती करूच नये हा विचार कोणत्याही ग्रंथात कुठेही सांगितलेला नाही. आपापल्या परीने प्रत्येकाने भगवंताची पूजा केलीच पाहिजे. दासबोध लिहिताना श्री समर्थांची नम्रता आपल्याला पदोपदी जाणवते. ते म्हणतात, माझे श्रोते हे केवळ परमेश्वर स्वरूप आहे. मी खरे तर वाचेने दुर्बळ आहे, तरीसुद्धा माझी वाचा, माझी वाणी, माझी वैखरी जी बडबड करील त्या ओबडधोबड शब्दांनी या श्रोतेरूप परमेश्वराची मी पूजा करणार आहे. वास्तविक मी कसा आहे ते ऐका. माझ्याजवळ पद्धतशीर अभ्यास करण्याची कला नाही किंवा चातुर्य नाही की तशा प्रकारची विद्वत्तासुद्धा माझ्याजवळ नाही. मला व्यवस्थित मांडणी केलेला ग्रंथ लिहिता येत नाही. मला सुंदर शब्दरचनासुद्धा करता येत नाही. माझ्याजवळ भक्ती, ज्ञान आणि वैराग्यसुद्धा नाही, ज्याची अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये, परमार्थामध्ये या तीन गोष्टींची आवश्यकता आहे. भक्ती, त्यानंतर दुसरी पायरी ज्ञान आणि ज्ञान झाल्यानंतर वैराग्य. पण समर्थ म्हणतात यापैकी माझ्याजवळ काहीही नाही.
किती नम्रता आहे. माझा वाङ्मय प्रकार हा अशा प्रकारचा आहे, परंतु जगदीश्वर हा भावाचा भोक्ता आहे. आपल्याला माहीतच आहे, देव भावाचा भुकेला. तो पूजा करणाऱ्याच्या प्रेमाचा रस भावपूर्ण अंतःकरणाने सेवन करतो. हे जाणूनच मी अगदी शांत मनाने, स्वस्थ मनाने ग्रंथ लिहिण्यासाठी प्रवृत्त झालो आहे. तो भगवंत माझ्या शब्दरचनेकडे लक्ष देणार नाही. योग्य आहे, अयोग्य आहे, चुकीचे आहे, बरोबर आहे, माझ्या शब्दरचनेकडे भगवंत लक्ष देणार नाही. संतरूपी श्रोत्यांना भावपूर्ण अंतःकरणाने, अत्यंत नम्रतेने, परंतु अतिशय आपुलकीने विनंती करताना स्वामीजी सांगतात, आपण सर्व श्रोतेगण म्हणजे साक्षात भगवत स्वरूपात आहात. तुमच्यापुढे माझी विद्वत्ता अपूर्णच आहे. मी खरं तर मंदबुद्धी आहे. माझे विचार प्रगल्भ नाहीत, तरीसुद्धा मी तुमच्याशी सलगी करत आहे. कोणत्या नात्याने समर्थ श्रोत्यांशी सलगी करतात, जवळीक करतात, याच्याकरता त्यांनी पुढे आपल्याला काही दृष्टांत दिलेले आहेत. एखादा समर्थाचा याचा अर्थ इकडे थोर माणसाचा मुलगा कितीही मूर्ख असला तरी त्याला या जगामध्ये मोठेपणा मिळतो. त्याच न्यायाने मी जरी हीन दीन असलो
तरी मी तुमचाच आहे, म्हणून मी आपल्याशी इतक्या जवळीकेने सलगीने वागतो. वाघ सिंहासारख्या हिंस्त्र प्राण्यांना पाहून लोक घाबरून जातात, पण त्यांची पिल्ले निशंक मनाने त्यांच्या आसपासच खेळत असतात. त्याप्रमाणे मी तुम्हा संतांचे लेकरू आहे. तुमचा अंकित असल्यानेच मी तुमच्यासमोर दासबोध सांगत आहे. तुम्ही माझी निश्चितच काळजी व्हाल यात मला जराही शंका नाही. आपले लेकरू काही चुकीचे बोलले, वावगे बोलले तर मायबापांना त्याला सांभाळून घ्यावेच लागते. मला सांभाळून घ्या अशी विनंती त्याला करावी लागत नाही. त्याप्रमाणे तुम्ही संत मायबाप मला सांभाळून घ्याल हे सांगायला नको. माझ्या बोलण्यात जे उणे पडेल, जे कमी असेल, जी कमतरता असेल ते तुम्ही आपणहून पूर्ण कराल अशी मला खात्री आहे.
तुम्ही संत सज्जन अवघ्या विश्वाचे मायबाप आहात. मातृहृदयाच्या पोटी उमाळ्याने तुम्ही मला आपोआप सांभाळून घ्याल, कारण जेथे प्रेम असते तेथे मन अगदी स्वाभाविकपणे तसेच वागते. म्हणून आपण सर्व श्रोते मायबापांनी माझ्या मनातला हेतू ओळखून जे उचित असेल, जे योग्य असेल ते करावे. आणि आता या ग्रंथात पुढे येणारा विषय मनापासून लक्षपूर्वक एकाग्र चित्ताने ऐकावा अशी या दासांचा दास मी रामदास तुमची प्रार्थना करतो आहे. अशा प्रकारे श्री दासबोधातील सहावा गुरु शिष्य संवादाचा प्रथम दशकातील श्रोतेजन स्तवन हा सहावा समास पूर्ण झाला.